मी राजकुमार गोपने आणि आपण पाहतात Namaste Phaltan YouTube चॅनल. गेल्या महिनाभरापासून जो सस्पेन्स होता माढा लोकसभा मतदारसंघाचा तो आता संपलेला आहे आणि आता मोहिते पाटलांचं ठरलेलं आहे आणि त्यांनी आता भाजपला सोडलेलं आहे. त्याची परिस्थिती तशीच आहे, कारण माढा लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार याकडे तमाम महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं गेल्या महिनाभरापासून. त्याचं कारणही तसंच होतं. महायुतीच्या माध्यमातून तब्बल 35 दिवसापूर्वी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली होती आणि ही उमेदवारी दिल्यानंतर जे महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार याबाबत तमाम माढावासियांचं लक्ष लागून राहिलं होतं. त्यावेळेस खरं तर महाविकास आघाडीकडं पहिल्या फळीतला दिग्गज नेता कोण नव्हताच, मात्र आता यामध्ये जे मोठं ट्विस्ट होतं ते आता संपलेलं आहे आणि त्याचा सस्पेन्स आता संपलेला आहे आणि आता एक तगडी फाईट माढा लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांना बघायला मिळणार आहे. महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात आता महाविकास आघाडीकडून अकलूजचे दिग्गज घराणे असलेले आणि ज्यांनी या माढा लोकसभेचं 2014ला नेतृत्व केलेलं उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे धैर्यशील मोहिते पाटील यांना आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी देण्याचं निश्चित झालेलं आहे. त्यांच्याकडे जे भारतीय जनता पक्षाचं संघटन मंत्री हे पद होतं त्या पदाचा त्यांनी आता काल राजीनामा दिलेला आहे. काल पुणे येथील गोविंद बागेत महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे प्रमुख आहेत शरद पवार यांची त्यांनी भेट घेतली आणि या भेटीतच त्यांचा पुढचा सर्व कार्यक्रम निश्चित झालेला आहे. 13 तारखेला धैर्यशील मोहिते पाटील यांचा वाढदिवस आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी 14 एप्रिलला धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार या गटामध्ये जाहीर प्रवेश करणार आहेत. हे झाल्यानंतर 16 एप्रिलला धैर्यशील मोहिते पाटील आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. अशा प्रकारचा ट्विस्ट जो होता तो आता संपलेला आहे. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अनेकांना याबाबतची उत्सुकता लागून राहिलेली होती आणि अनेकदा माहितीचे जे उमेदवार होते रणजितसिंह नाईक निंबाळकर अनेकदा ते म्हणाले होते की समोर कोण उमेदवारच नाही. आता मात्र समोर उमेदवार रिंगणात उतरलेला आहे आणि आता या दोन उमेदवारामध्ये कडवी लढत या ठिकाणी पाहायला मिळणार असल्याचं चित्र आता या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
त्याचबरोबर महाविकास आघाडी बरोबरच वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर जे मोहोळचे माजी नगराध्यक्ष आहेत यांचंही या ठिकाणी उमेदवारी निश्चित झालेली असून आगामी काळामध्ये जे लक्ष्मण हाके शिवसेनेचे प्रवक्ते आहेत तेही या रिंगणात माढ्याच्या उतरणार आहेत. यामुळं सध्या तरी ही निवडणूक दुरंगी तिरंगी झालेली आहे. आता आणखीन उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर किती रंगी होणार हे महत्वाचं ठरणार आहे. आजपासून माढ्याचे उमेदवारी अर्ज दाखल करायला प्रारंभ होणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही सोलापूर येथून जे उपजिल्हाधिकारी आहेत त्यांना या माढ्याचं निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून केलं आहे आणि त्यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करावे लागणार आहेत. आजपासून उमेदवारी अर्ज दाखल होणार असताना आता आज कुणाचा उमेदवारी अर्ज दाखल होणार हेही महत्वाचं ठरणार आहे. त्या अगोदर मोहिते पाटलांचं जे काल ठरलं आणि त्यांनी आता भाजपला सोडलं, यामुळं माढ्यातली रंगत आता मोठ्या प्रमाणात वाढणार असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. कारण सुरुवातीला मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील हे भारतीय जनता पक्षाकडून तीव्र इच्छुक होतं. त्यांनी उमेदवारी आपला दावा दाखल केला होता आणि सुरुवातीपासून त्यांनी अख्खा मतदारसंघ पिंजून काढला होता. मात्र या ठिकाणी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हेही पक्षाकडे इच्छुक होतं आणि त्यांचं पहिल्याच यादीत नाव जाहीर झालं. हे होत असताना हे दोघेही उमेदवार इच्छुक होतं, मात्र धैर्यशील मोहिते पाटलाला उमेदवारी जरी नाही मिळाली तरी त्यांनी आपला संपर्क दौरा मात्र काय कमी केला नाही. संपूर्ण माढा मतदारसंघ त्यांनी पिंजून काढला आणि शेवटपर्यंत त्यांनी आपण स्पर्धेत असल्याचं त्यांनी जाहीर केलं. हे होत असताना त्यांच्या घरातील जे सर्वात प्रमुख घटक असलेला आहे बाळदादा उर्फ जयश्री मोहिते पाटील यांनी मागच्या काही दिवसांपूर्वी प्रसार माध्यमांना सांगितलं की आम्ही आता कुठल्याही परिस्थितीत माघारी घेणार नाही, आम्ही आता ही निवडणूक लढणारच असं त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. याचबरोबर फलटण येथील जे ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू देखील राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटाकडून सुरुवातीला इच्छुक होतं आणि श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचा कडवा संघर्ष होता. याच पार्श्वभूमीवरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी एकतर खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना उमेदवार मिळवून देणार नाही असं जाहीर चॅलेंज त्यांनी दिलं होतं. मात्र या ठिकाणी खासदार रणजित नाईक निंबाळकर हे उमेदवारी मिळवण्यात यशस्वी झालं. त्या पुढच्या काही घटना घडल्या त्यालाही खूप महत्वपूर्ण प्राप्त झालं होतं. त्यामध्ये संपूर्ण राजे फॅमिली ही अकलूज या ठिकाणी जाऊन शिवरत्न बंगल्यावरती मोहिते पाटील कुटुंबियांची भेट घेतली आणि याच ठिकाणी मोठा कट झाला. माढा लोकसभा मतदारसंघातील जे भाजप विरोधातले आहेत जे दिग्गज नेते, या सर्वांची त्या ठिकाणी एक मोठी बैठक झाली आणि याच बैठकीत खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या वाटेवर जायचा निर्णय ठाम झालेला होता. याला तब्बल 15 ते 20 दिवस उलटून गेलं आणि टप्प्याटप्प्याने आज शेवटी त्या दिशेनं वाटचाल झाली. काल त्यावरती अंतिम शिक्कामोर्तब पुणे या ठिकाणी झालं, ज्या ठिकाणी 5 वर्षापूर्वी मोहिते पाटलांनी निर्णय घेतला होता भाजपमध्ये जाण्याचा आणि पुन्हा एकदा आता पुन्हा 5 वर्षांनी मोहिते पाटलांनी पुन्हा एकदा खासदार शरद पवार यांच्या गोटामध्ये जायचं ठरवलेलं आहे. एक 2009 साली माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली आणि या माढा लोकसभा मतदारसंघामधून सुरुवातीला शरद पवार निवडून गेलं. यामध्येही जे अख्ख्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये माळशिरस या विधानसभा मतदारसंघामधून तब्बल 61,000 मताधिक्य हे शरद पवार यांना मिळालं होतं. 2014ला मोहिते पाटील स्वतः खासदार या ठिकाणी झालं होतं, विजयसिंह मोहिते पाटील, त्यांना तब्बल 52,000 मतदान हे सर्वाधिक मतदान या 6 पैकी माळशिरस विधानसभा मतदारसंघातून मिळालं होतं. 2019च्या निवडणुकीमध्ये मात्र पहिल्यांदाच या माढ्यावरती भारतीय जनता पक्षाने आपला झेंडा फडकवला आणि येथून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर 85,000 मताधिक्य निवडून गेलं. त्यामध्येही माढा लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभेपैकी माळशिरस येथून तब्बल 1,17,000 मताचे मताधिक्य या ठिकाणी गेलं होतं. आणि आता 2024 ला या माढा मतदारसंघात काय होणार याकडे आता तमाम जनतेचं लक्ष लागलेलं आहे. आणि माळशिरस तालुक्यातील सर्वात महत्वाची घडामोड जी आहे की आता मोहिते पाटील यांच्या हाती आता लोकसभेचे उमेदवार मिळाले असताना त्यांचे जे विरोधक आहेत उत्तमराव जानकर हे गेल्या वेळेस विधानसभेला थोडक्यात पराभूत झालं, 2-2.5 हजार मताधिक्याने त्या ठिकाणी पराभूत झालं होतं. त्यांचं मोहिते पाटलांची आता युती होणार का याकडेही लक्ष लागलेलं आहे. आणि 2024 ला माढा लोकसभेत पुन्हा एकदा माळशिरस या विधानसभा मतदारसंघाचं कितीचं मताधिक्य राहणार हेही अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आजच्या घडीला तरी मोहिते पाटलांचं ठरलं आणि भाजपला सोडलं, आता ते महाविकास आघाडीचे उमेदवार निश्चित झालेला असून आगामी काळात आता काय घडामोडी होणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचं, मतदारांचं लक्ष लागलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहोत. पुन्हा एक भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
काय भानगड?